आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लखनौमधील एका हॉटेलमध्ये आपल्या गर्लफ्रेंडसोबत राहत असलेले राजस्थानमधील बिझनेसमन निलेश भंडारी यांचा संशयास्पद परिस्थितीमध्ये मृत्यू झालाय. निलेश यांचा मृतदेह नग्न अवस्थेत आढळला. धक्कादायक बाब म्हणजे घटनेनंतर निलेश यांची गर्लफ्रेंड घटनास्थळावरून पळून गेली. पोलीस तिचा शोध घेण्यात व्यस्त आहेत. निलेश यांच्या पत्नीच्या आधार कार्डवर ती हॉटेलमध्ये राहत असल्याचं सांगण्यात येत आहे. लखनौच्या चिनहट येथील एका हॉटेलच्या रूममध्ये ही घटना घडली. हॉटेल कर्मचाऱ्यांनी 20 जानेवारी रोजी पोलिसांना एका गेस्टचा मृत्यू झाल्याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी तातडीने हॉटेल गाठलं आणि मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. त्याचवेळी पोलिसांना घटनास्थळी पाहून बिझनेसमनसोबत हॉटेलमध्ये राहणारी महिला पळून गेली. सध्या पोलिसांनी हॉटेलच्या सीसीटीव्हीचा DVR ताब्यात घेतला आहे आणि फुटेज तपासत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बिझनेसमन निलेश भंडारी हे मूळचे राजस्थानमधील जालोर येथील रहिवासी आहेत. त्यांचा बेंगलोर आणि सुरतमध्ये व्यवसाय होता. ते एका मीटिंगच्या निमित्ताने लखनौला आले होते. तेव्हा त्यांची गर्लफ्रेंड 2 दिवस हॉटेलमध्ये राहिली होती. याच दरम्यान सोमवारी रात्री निलेश यांचा मृत्यू झाला. पोलिसांना माहिती मिळाली की निलेश बाथरूममध्ये आंघोळ करत असताना खाली पडले. त्यानंतर बेशुद्ध झाले आणि जेव्हा त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं तेव्हा डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. निलेश यांनी त्यांच्या पत्नीच्या आधार कार्डचा वापर करून आपल्या गर्लफ्रेंडला हॉटेलमध्ये प्रवेश मिळवून दिला होता. तपासादरम्यान पोलिसांना पत्नीचं आधार कार्ड सापडलं. प्राथमिक तपासात असं दिसून आलं आहे की निलेश यांच्या मृतदेहावर कोणत्याही जखमांच्या खुणा नाहीत. अशा परिस्थितीत प्रश्न असा आहे की निलेश यांच्यासोबत नेमकं असं काय घडलं ज्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. सध्या पोलीस शवविच्छेदन अहवालाची वाट पाहत आहेत. या घटनेने एकच खळबळ उडाली. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.